नमस्कार, तुमचं माझ्या हँडमेड मोमेंट चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत खाटू श्यामजी यांची सुंदर व भव्य रांगोळी आणि त्यासोबत मी तुम्हाला त्यांची कथा देखील सांगणार आहे. या रंगांमध्ये फक्त सुंदरता नाही, या कणाकणात भक्ती आहे, इतिहास आहे आणि एक अद्भुत कथा आहे जी प्रत्येक भक्ताच्या मनाला स्पर्श करते. सर्वात आधी मी इथे खाटू श्यामजी यांचं स्केच काढून घेतलंय, जेणेकरून आपल्याला रांगोळी काढायला सोपं जाईल. चला तर मग मी तुम्हाला सांगते की खाटू श्यामजी कोण होते. अनेकांना माहीत असेल, पण या कथेत जे गूढ आहे ते जाणलं की मनच बदलून जातं. खाटू श्यामजी म्हणजे barbarik, महाभारतातील सर्वात बलवान, सर्वात सामर्थ्यवान आणि सर्वात करुणामय योद्धा. ते घटोत्कच यांचे पुत्र आणि भीमाचे नातू. लहानपणापासूनच त्यांच्याकडे शूरता तर होतीच, पण त्यांचं हृदय प्रचंड दयाळू होतं. त्यांना तीन वरदान मिळाले होते, ज्यामुळे ते महाभारताचे पारडे एका क्षणात उलथवू शकले असते. जेव्हा महाभारताचा युद्ध सुरू होणार होतं, तेव्हा बार्बरिकने ठरवलं की ते युद्धात सहभागी व्हायचं. पण त्यांची एकच अट होती. ते म्हणाले, मी नेहमी दुर्बल पक्षाची मदत करीन. या भक्तिभावाने कृष्ण भारावून गेले. पण त्यांना एक गोष्ट माहीत होती, barbarik जर युद्धात उतरले तर एकही पक्ष दुर्बल राहणार नाही. कारण ज्या बाजूला ते जातील ती बाजू बलवान होईल आणि समोरची बाजू दुर्बल होईल. अशा प्रकारे युद्ध अनंत काळ चालेल. मग भगवान श्रीकृष्णांनी त्यांना विचारलं, युद्धाच्या शेवटी कोण जिंकेल? बार्बरिकने आपल्या तल्लख बुद्धीने उत्तर दिलं, जिथे कृष्ण असतील तिथे विजय असेल. कृष्णाने त्यांची परख पाहिली आणि सत्य उघड झालं. त्यांनी बार्बरिकला एक अद्भुत वरदान दिलं, पण त्याच्या बदल्यात मागितलं त्यांचं शिर. बार्बरिकने एकही शब्द न काढता प्रेमाने, भक्तिभावाने आपलं शिर स्वतःचं अर्पण केलं. युद्धभर त्यांचं शिर उंच स्थानी ठेवण्यात आलं, जेणेकरून ते संपूर्ण युद्ध पाहू शकतील.
हेच शिर नंतर खाटूत प्रकट झालं आणि लोक त्यांना म्हणू लागले shyam baba. काळाच्या प्रवाहात त्यांचं नाव झालं खाटू श्यामजी, म्हणून आपण त्यांना खाटू श्यामजी असे म्हणतो. आज राजस्थानातील सीकर जिल्ह्यातील खाटू गावात त्यांचं भव्य मंदिर आहे. दररोज हजारो भक्त तिथे ओढ्यासारखे येतात आणि मनोकामना घेऊन, कोणी कृतज्ञतेने तर कोणी फक्त त्यांचं दर्शन घेण्यासाठी. मंदिरात प्रवेश करताच एक वेगळी शांतता जाणवते. ढोल नगारे, घंटांचा नाद आणि श्यामबाबाचे दर्शन मनाला भक्तिभावाने न्हावून टाकतात. असं मानलं जातं की खाटू श्यामजी तीन गोष्टी देतात. पहिली म्हणजे श्रद्धा, दुसरी म्हणजे सबुरी आणि तिसरी म्हणजे समाधान. खाटू श्यामजींच्या भक्तीचं एक वैशिष्ट्य आहे. ते कोणताही कठोर जप वा तप मागत नाहीत, फक्त मनातील प्रामाणिक भावना चालतात. लोक सांगतात की एकदा श्यामबाबांच्या चरणी मन लावलं की आयुष्यातील अडथळे जणू आपोआप दूर होऊ लागतात. आजारी लोकांसाठी आरोग्य, व्यावसायिकांसाठी मार्गदर्शन, कुटुंबातील तणावासाठी समाधान आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मनशांती. shyam baba आणि त्यांची लीला मी तुम्हाला सांगते. खाटू श्यामजींच्या भक्तीत अनेक रंग आहेत. कोणी त्यांना बालस्वरूपात पाहतात, कोणी राजासारखे तर कोणी मित्रासारखे. त्यांचं एक गाणं लोक सतत म्हणतात, जैसे को तैसे धरले श्याम. म्हणजे कोणत्याही अवस्थेत, कोणत्याही मनस्थितीत shyam baba आपल्याला स्वीकारतात. त्यांच्या कथा वाऱ्यासारख्या पसरतात. कधी एखाद्याचा हरवलेला मार्ग सापडतो, कधी एखाद्याचा कठीण काळ शांत होतो, तर कधी एखाद्याच्या मनात आशेची कळी पुन्हा उमलते. श्यामबाबांच्या फाल्गुन मेल्याला भक्तीचा महासागर म्हणतात. श्यामबाबांचे सर्वात मोठं आकर्षण म्हणजे फाल्गुन मेला. त्या दिवसात खाटू गाव एका दिव्य नगरीसारखं तेजस्वी होतं. दरवर्षी लाखो भक्त पायी यात्रेला निघतात. कोणी डोक्यावर ध्वज घेऊन, कोणी ढोल ताशांच्या तालात, तर कोणी शांतपणे मनातल्या इच्छा बाळगून. प्रत्येकाचा प्रवास वेगवेगळा असतो, पण गंतव्य एकच, श्यामबाबांचे दर्शन. चला तर आता आपण रांगोळीकडे वळूया. आता तुम्ही पाहत असलेली ही रांगोळी फक्त एक रंगांनी बनवलेली नाही. ही त्या भक्तीची प्रकृती आहे जी शतके लोकांच्या मनात जळते आहे. चेहऱ्याची नाजूक रचना, डोळ्यांतील करुण नजर, मुकुटातील तेजस्वी रंग आणि खाली ठेवलेली फुलांची आरास, हे सर्व श्यामबाबांच्या दिव्य रूपाला साकार करतात.
या रांगोळीतील प्रत्येक स्ट्रोक एक प्रार्थना आहे, प्रत्येक छटा एक अनुभव आहे आणि प्रत्येक तपशील हा निस्सीम भक्तीचा श्वास आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं की मी आधी स्केच काढून घेतले. आधी मुकुटाचा भाग सजवला, नंतर त्यांचा चेहरा, मग कानांवर सुंदर डिझाईन केली आणि त्याखाली फुलं ठेवून माळांच्या स्वरूपात डेकोरेट केले. जसं मी तुम्हाला आधी सांगितलंय की खाटूत श्याम बाबांचं फक्त शिर प्रकट झालंय, म्हणून मंदिरात आपल्याला शिर पाहायला मिळतं. अशा प्रकारे माझी रांगोळी काढून झाली आणि खूप भव्य दर्शन इथे श्याम बाबांचं झालंय. तुम्ही देखील ही रांगोळी ट्राय करा. श्याम बाबांचा उत्सव असेल तेव्हा देखील तुम्ही ही रांगोळी ट्राय करू शकतात. खाटू श्यामजी सांगतात की जिथे श्रद्धा आहे तिथे मी आहे, जिथे प्रेम आहे तिथे माझं रक्षण आहे आणि जिथे भक्ती आहे तिथे माझी कृपा आहे. जर तुमच्या घरात, मनात किंवा आयुष्यात एखादी अडचण असेल तर त्यांच्या चरणी बसून एकदा मन मोकळं करा. शांतपणे, स्वतःसाठी, त्यांच्यासाठी नाही, तुमच्यासाठी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका, कारण तुमचा छोटासा क्लिक मला पुढील रांगोळ्यांसाठी खूप प्रोत्साहित करतो. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन रांगोळीत. जय श्री श्याम.